नरेंद्र मोदींच्या शपथविधीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना आमंत्रण न दिल्यानं मनसे कार्यकर्ते नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्यानिमित्त राज ठाकरेंनी मुंबईत गुरुवारी सर्व पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक बोलावली आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तीन नेत्यांनी राज ठाकरेंचं शिवाजी पार्क येथील निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावर जाऊन भेट घेतली. दोन तासात शिंदेचे तब्बल तीन नेते राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचल्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधील मंत्री तानाजी सावंत यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. यानंतर ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि मुंबई पदवीधर मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर दीपक सावंत हे देखील राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदाराची मुंबई येथे बैठक बोलावली होती. याच बैठकीला तानाजी सावंत देखील उपस्थित होते. त्यानंतर तानाजी सावंत राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावर दाखल झाले. राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर नरेश म्हस्के यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. नरेश म्हस्के म्हणाले, राज ठाकरेंच्या नेतृत्वात राजकारणाची सुरुवात केली, त्यामुळे निवडून आल्यानंतर आज त्यांची भेट घेतली. ठाणे निवडणुकीत माझ्यासाठी त्यांनी सभा घेतली होती, त्याचा फायदा मला झाल्याचं म्हस्केंनी सांगितलं. तसेच दिल्लीत गेलात म्हणजे मराठी माणसाला विसरू नका, मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी तुम्हाला दिल्लीत पाठवलं आहे, अशी सूचना राज ठाकरेंनी केल्याचं म्हस्केंनी सांगितलं. मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेल्या डॉक्टर दीपक सावंत यांनी राज ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली. महायुतीतर्फे मुंबई पदवीधरसाठी लढण्याचं फायनल झालं की पाठिंबा देणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. दरम्यान बुधवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. मुंबई पदवीधरसाठी शिवसेना आणि भाजप या दोन्ही राजकीय पक्षाचे उमेदवार आमने सामने आहेत. आता महायुतीतर्फे निवडणूक कोण लढवणार याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलं. दुसरीकडे जर दीपक सावंत यांची उमेदवारी फायनल झाली तर राज ठाकरे त्यांना पाठिंबा देतील असं बोललं जातं.